नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी एक साधी सोपी आणि पटकन होणारी थाळी बनवतोय. आता बरेच जण हा श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना ना यामध्ये कांदा लसूण खात नाहीत, त्यामुळेच आज आपण कांदा लसूण विरहित ही थाळी बनवतोय. म्हणजेच आपण ही थाळी बनवताना कांदा लसूण वापरणार नाहीये. तर अगदी साधी सोपी पटकन होणारी ही थाळी आहे आणि नेहमीचेच पदार्थ आहेत, त्यामुळे एखाद्या सोमवारी उपवास सोडण्यासाठी तुम्ही ही थाळी बनवू शकता. चला रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी आपण मसाले भात बनवूयात. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की घालूयात दोन ते तीन तमालपत्र. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत ते घालूयात. मिरची थोडीशी परतून घेऊयात. मिरची परतून घेतली की आता यामध्ये घालूयात एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, थोडासा कढीपत्ता. नंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आणि आता हा टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो परतून घेतला की घालूयात तांदूळ. तर इथं मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर घालूयात थोडेसे काजूचे तुकडे. आता हे परतून घेऊयात. तर तुम्ही तांदूळ कोणताही वापरू शकता, जो तुमच्याकडे असेल तो. तांदूळ परतून घेतला की घालूयात चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता घालूयात पाणी. तर एक वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी आपण दोन वाट्या पाणी घालूयात.
मिक्स करून घेऊयात. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घालूयात. आता कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि कुकर पूर्ण थंड झाला की मग उघडूयात. कुकर थंड झालेला आहे, तर आता उघडूयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथं मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मस्त असा मसाले भात आपला इथं बनवून तयार झालेला आहे. कुकरमध्ये अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि चविष्ट असा मसाले भात बनवून इथं तयार आहे. तर आता आपण शेवयाची खीर बनवूयात. आता शेवयाची खीर बनवताना बऱ्याच वेळेला काय होतं, ती कधी खूप जास्त घट्ट होते तर कधी खूप जास्त पातळ होते. त्यामुळे अगदी प्र-, परफेक्ट प्रमाणासह शेवयांची खीर कशी बनवायची ते बघूयात. शेवयाची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाट्या शेवया, एक वाटी साखर, पाच वाट्या दूध. शेवया, साखर आणि दूध हे सगळं एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. पाच वाट्या दुधासाठी एक वाटी साखर पुरेशी होते, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडेसे काजू बदामाचे काप, पाव चमचा वेलची पावडर आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूयात एक चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये घालूयात शेवया. आता मंद आचेवर तुपामध्ये ह्या शेवया छान अशा भाजून घेऊयात. तुपावर अशा शेवया भाजून घेतल्या की खीर सुद्धा चवीला खूप छान लागते. त्यामुळे आपण ह्या मंद आचेवरती तुपावर ह्या शेवया व्यवस्थित भाजून घेऊयात. आता यामध्येच काजू बदामाचे काप घालूयात आणि आता शेवयासोबत हे काजू बदामाचे काप सुद्धा मंद आचेवर साधारण दोन मिनिटं भाजून घेऊयात. ही शेवयांची खीर मला प्रचंड आवडते, तर तुम्हाला कोणत्या प्रकारची खीर आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथं आपलं हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि ह्या शेवया आणि काजू बदामाचे काप हे सगळं एका ताटामध्ये काढून घेऊयात. इथं आधीच मी दूध गरम करत ठेवलेलं होतं, तर इथं आपलं दूध व्यवस्थित उकळलेलं आहे.
तर आता यामध्ये घालूयात भाजून घेतलेल्या शेवया आणि काजू बदामाचे काप. आता हे मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात साखर. साखर घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात एक चमचा साजूक तूप. आता ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथं आपली खीर व्यवस्थित उकळलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता गॅस बंद करूयात आणि यामध्ये घालूयात वेलची पावडर. मिक्स करून घेऊयात. तर तयार झाली शेवयांची खीर. तर इथं परफेक्ट अशी शेवयाची खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण त्यासोबत बटाट्याची सुकी भाजी बनवतोय, तर सुरुवात करूयात. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की चिमूटभर हिंग घालूयात. त्यानंतर आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालूयात. परतून घेऊयात. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्याचा हा ठेचा आहे. यामध्येच घालूयात थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद घालूयात. मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेले आहेत, ते घालूयात. हे मिक्स करून घेऊयात.
आता हा बटाटा थोडासा परतून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं मिक्सरला बारीक करून घेतलंय, त्याचा ठेचा घातलाय. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी हा ठेचा वापरलाय. तुम्हाला जर असा ठेचा नसेल वापरायचा तर त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून घालू शकता. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला फक्त एक वाफ काढून घेऊयात. मंद आचेवर यावर एक झाकण घालून ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार झाली बटाट्याची भाजी. गॅस बंद करूयात. इथं आपला सगळा स्वयंपाक बनवून तयार आहे. चपात्या मी आधीच करून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण सर्व करूयात. अगदी पटकन बनणारा आणि त्यासोबत चविष्ट असा मसाले भात. त्यावर घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि सुकं खोबरं किसलेलं, शेवयाची खीर, बटाट्याची भाजी, भाजलेला पापड आणि चपाती. कांदा लसूण विरहित थाळी बनवून इथं तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.